नमस्कार मित्रांनो, मी सचिन, DSC ग्रुपच्या एक नवीन व्हिडिओत तुमचं स्वागत. आता चाललो मी शेतावरती आणि जाऊया आपल्या शेतामध्ये आणि थोडी भात कापलेलं आहे ते आपण बांधायचं आहे आणि झोडायचं पण आहे. चला तर बघूया आपण. पावसाचं वातावरण आहे आणि आपण चाललो आपल्या शेतामध्ये. सर्व भात बीत भावान बांधला नाही आणि जाऊन आपल्या शेतामध्ये काय चाललं ते बघूया. आमच्या शेतामध्ये आणि आजच्या दिवसाचं जे भात वगैरे आहे ना, ते आम्ही पूर्ण कापून म्हणजे बांधलेलं आहे. कापलेलं आहे अर्धा सोंडा आणि अर्धं बांधून ठेवलेलं आहे, अर्धं हे उद्याच्यासाठी ठेवलेलं आहे आपण. आणि उरलेलं आहे ते आपण कापड टाकून ताडपत्रीमध्ये शेतामध्येच ठेवलेलं आहे. आणि आज जरा पावसाचं वातावरण वाटतं आहे आणि सर्व आता झाकून ठेवतो. आणि <clears throat> आज एकदम पावसाचं वातावरण असल्यामुळे ना जास्त काही कापत पण नाही. आणि आता पाऊस पडण्याची शक्यता आहे. 3-4 दिवस पाऊस आहे असं सांगितलं आहे हवामान खात्याने. 14 तारखे नाही का 15 तारखेपर्यंत, 14-15पर्यंत असं तुरळक ठिकाणी पाऊस पडणार असं सांगितलं आहे. त्याच्यामुळे काय जास्त काय कापलेलं नाही. जेवढं कापलेलं तेवढं अर्धं शेतामध्ये ठेवलेलं आहे आणि अर्धं बांधलेलं आणि एका ठिकाणी ताडपत्री टाकून भाव स्टोअर करतो आहे. ते नंतर मग माणसं वगैरे आले ना की मग ते हे करणार, झोडणार. आणि आता सर्व असं पावसाचं वातावरण वाटतं आहे. कारण का माझ्या शेती ना केली पाहिजे. गव्हर्मेंट कधी कधी लगेच तुमचं रेशन, सरकारी धान्य बंद करेल याची काय शक्यता नाही, शक्य नाही आणि अचानक बंद करू शकते. त्याच्यामुळे वर्षभरासाठी पुरत असं ना तरी आपण शेती केली पाहिजे. आणि इकडे बघा, हे बघा, दादाचे म्हशी आहेत ना, ते बाजूला पाणी आहे, त्या पाण्यामध्ये बसले आहेत. एक मुरा रेडी आहे ती बघा. आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये त्याच्या या दोन म्हशी आल्या होत्या. शेतीबरोबर ना एक जोडधंदे पण पाहिजेत. दोन तीन म्हशी, दोन तीन गाय, सगळं एकदम. हे बघा, ते वाजतं, हवा आली की वाजतं. हे अशी लावलेली आहे, त्याच्यामुळे रानडुकरं वगैरे पशुपक्षी येत नाहीत. हे असं लावल्याने हे असं वाजतं त्याच्यावरती. हे बघा, दाखवतो तुम्हाला मी. हे असं आपटलं ना, हे असं आपटलं की हवेने वाजतं ते. हे बघा, त्याच्यामुळे रात्रीचे पक्षी वगैरे काय प्राणी येत नाहीत. आपण ह्याला लॉक करूया, म्हणजे कोणा त्रास नको. आणि आता इथे ना भातावरती आपण ताडपत्री टाकतोय, जेणेकरून पाऊस जरी पडला ना तरी आपलं <clears throat> बांधलेलं भात भिजणार नाही. पूर्ण अर्ध केलेलं आहे इथे. आणि इथं आपल्यासाठी आज <clears throat> ऊन पण कमी आहे, त्याच्यामुळे जास्त काय बांधत नाही आम्ही. जेवढं आहे तेवढं बांधून ठेवतो. आणि भाव ताडपत्री आणला नाही घरातून, पकडले. ते बघा, <clears throat> ढगांचा आवाज येतोय आणि आपण आपला <clears throat> बांधून ठेवलेलं आहे. हे बघा, आता ते मस्तपैकी आता पूर्ण पॅक करून ठेवणार. आता या त्या साईडला एकदम रस्सीने वगैरे बांधतो. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतो आहे. आता <clears throat> घरी चाललो आहे जेवण्यासाठी. आता भाव चालला तिकडे, जरा काहीतरी रशी बिशी आणतो आणि बांधून ठेवणार. आणि हे उद्या आपण झोडणार हे भात. शेती मित्रांनो केली पाहिजे. सर्व विकतचं काही नाही परवडत नाही आजच्या महागाईच्या युगामध्ये. त्याच्यामुळे आपल्या <clears throat> वर्षभरामध्ये जे अन्न पुरल, म्हणजे धान्य वगैरे पुरल ना, तेवढं आपण पूरक केलं पाहिजे. पावसाचं वातावरण खूप आहे आणि आता जेवढं <clears throat> महागाई वाढलं ना, ते आजच्या जगामध्ये ते परवडण्यासारखे नाही. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि आमच्या <clears throat> व्हिडिओला असेच खूप सारे प्रेम देत राहा. आता आई आले भात का घरातून जेवण करून. आता मी पण जाईन जेवण करण्यासाठी. आज जरा बाहेर गेलो, सकाळी याय भेटलं नाही शेतामध्ये, तर दुपारनंतर आलो, जेणेकरून आपलं भात लवकर होईल. आणि पाऊस 4-5 दिवस तरी नाहीच आहे. आता हवामान खात्याने परत सांगितलं आहे की पाऊस येणार आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर जेवढं आपल्याला शक्य आहे तेवढं करता येईल. हे बघ, आई आली आता घरातनं आले ती. काठी बिटी बघ कशी दिसते ती, बकासुरीन वाटते. काय लले, दिसते काय? हा, हे बघा, जवळ आली.
दिसतंय बा, थांब, नुसतं काय. वरती काढ.
गरमी आहे, त्याच्यामुळे तिने डोक्याला फडका वगैरे लावला नाही. <clears throat> मित्रांनो, शेतामध्ये स्वतःच्या ते स्वतःचं, <clears throat> विकतचं परवडत नाही. आता मुंबईमध्ये जी तयारी करतात ना, आता ती दिवाळीची तयारी असेल, आमची ही धान्य घेण्याची तयारी असते. वर्षभराचे धान्य आम्ही आत्ता घेतो आणि ते आम्हाला वर्षभर पुरतं, जेणेकरून ते हे बघा, आता जरा पाणी पिऊया आपण, थोडं पाणी इथं पिऊया. शेतामध्ये बसून जेवण करणं, पाणी घेणं. हा तांबे वगैरे पाणी घेतलं आहे.
या शेतामध्ये पाणी पिण्यासाठी.
मेंदू काढला वाटतं त्याचा, गेला वाटतं घरात.
भाव घरी गेला आहे ताडपत्री आणायला. अजून ह्याच्यावरती म्हणतो ताडपत्री पाहिजे, म्हणजे भिजणार नाही. खूप सारा गरमी आहे. आता घरात ना आत्ताच आली, जेवण करून बसले. चष्मा बघा केवढा आहे तो,
<laughs>
लाजते ती. आणि आमचे साईडचं शेत पण कापा घेतलं आहे आईने.
चष्मा बघा.
हे भाऊजीने काय शेत केलं आहे, अर्धं कापलं आहे. जेवण झालं काय?
होय बा, जेवण झाला बा.
आजच तयार केले, भाऊजींनी पण कापलं आहे. हे बघ काय, 4-5 दिवस पाऊस नव्हता ना, तर सगळ्यांनी कापायला घेतलं. हे बघा सर्व एकदम वारा वगैरे सुटला आहे. आणि जो तो वर्षभराचे जे धान्य असतं ना ते घेण्याच्या तयारीत आहे, जेणेकरून आपण लवकर व्हावं.
मग चालू झाला मला तिथं.
आणि आता दादा आला आहे शेतामध्ये, दादानं पण शेत केलं आहे ना.
हा, घ्यायला सांगा ना जा जाऊन पटकन.
दादा बांधलं काय?
झालं झोप.
बांधलं हा? मग नेते कुठे आहे? हाताळ्या गेलो चालू आहे. दादा आता दादा शेतात चालला आहे.
हा नेमके मला ते बघा, माझा काढून मी फोटो दाखवतो म्हणतो मला.
दादा शेतात चालला आहे शेत बांधण्यासाठी. आणि आता पावसाचं आगमन होतं आहे.
हो, हाताला काय केलं? गाडीचं होत गेले काय?
दादाच्या हाताला लागलं आहे, भात कापताना <clears throat> लागलं.
हो, गेले तिकडचे आहेत.
भाऊ गेला घरी.
नाही.
आता नित्या येतोय शेतामध्ये जायला, पण लपतोय तो. मी व्हिडिओ बनवतो ना, त्याला भीती वाटते, लपत लपत येतोय झाकून ठेवण्यासाठी. तिकडे नित्या लपतोय. ये तुला नाही घेत मी, तुला कटिंग मारतो, ये लाजू नको. फक्त दही असेल तर घेऊन ये, दही ताक वगैरे. ये ऊन आहे, ये दही ताक वगैरे घेऊन ये. म्हशीचं खरवस तरी आण, खरवस आण. नित्या खरवस आणतोय. तो बघा लाजतोय, फोनवरती व्हिडिओ बनवतो ना, मग त्याचे काका बघतात. तर बाबले आला इकडं, घरातून मोठी ताडपत्री आणली. ताडपत्रीवरती कुठून घेतोयस? घे पटकन. हे सर्व आता आपण आपलं खूप सारा पाऊस आहे, अर्ध भात बांधलेला आहे. आणि खालच्या साईडला ना, खालच्या शेतामध्ये ना पेंडा ठेवलेला आहे, त्याच्यावरती जाऊन कापड टाकू. आणि पूर्णपणे आता आपण हे कापडाने झाकून ठेवलं आहे. हे उद्या भात आपण झोडणार, पूर्णपणे झोडलं. आज झोडणार होतो, पण ते पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे भाव बोलत राहू दे, उद्या झोडूया आपण. पूर्ण पॅक केलेलं आहे, 2-2 3-3 कापड टाकलेले आहेत. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
खूप आहे ना.
चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. सगळ्यांना दिवाळीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.